Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
अंजनाबाई महादेव कामटे यांचं गेल्या 3 दिवसापूर्वी विमानतळाच्या धक्क्यानं, हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालं. ताई, मी जास्त नाही बोलणार, परंतु ही घटना झाली कशी एवढंच 2 मिनिटात सांगणार आहे. दादा, त्यांचा नातू असेल, ओंकार असेल, विमानतळाच्या गेले 3-4 दिवस झाले जो मोर्चा झाला त्या मोर्चाला होते. 2-3 दिवस झाले या ठिकाणी ते आंदोलनाला होते आणि घरी आल्यानंतर ते सारख्या विचारायचे, दादा तुम्ही कुठं गेलता आणि का गेलता आणि कशासाठी गेलता आणि आपल्याला आपल्या इथे विमानतळ होणार आहे काय आणि विमानतळ झाल्यानंतर आपण कुठं जायचं, अशी भावना त्या मातेनं विचारली आणि त्या मातेनं आपला प्राण सोडला की विमानतळ आज या ठिकाणी झाल्यानंतर आपण कुठं जायचं, कुठं राहायचं, आपल्या शेतामध्ये लावलेली फळझाडं असतील ही कशा पद्धतीने तोडली जाणार, अशा पद्धतीचं वक्तव्य या मातेनं केलं आणि आपला प्राण दादांच्या हातात 2 चमचे पाणी पिऊन त्यांनी प्राण सोडला. अशा पद्धतीच्या या माता आज आपल्यातून त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. आणि ताई, एवढं होत असताना जो लाठीचार्ज झालाय आमच्या मुलांच्यावर, आमच्या इथं सचिन कामटे असन, 8 टाके त्या मुलाला पडलेले आहेत. त्याचबरोबर इथं घनश्याम भापकर असन, लंगडा मनुष्य जो बांधावर एका साईडला बसला होता, त्याला पोलिसांनी काठीने चोपला, ओळ ओटलेत, त्याला चालता येत नाही, वय वर्ष त्यांचं 72 वर्ष वय आहे आणि अशा माणसाला मार दिलाय. आणि ज्यांची या ठिकाणी कुठल्याही ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभाग नव्हता, ते आंदोलन करण्यासाठी जाणार होते आणि ते आंदोलन जात असताना त्यांना अटक केली. म्हणजे चुकीच्या पद्धतीनं ती अटक त्या सर्व मुलांना झाली आहे. आज या ठिकाणी माझ्या हातात आताच आम्ही पेपर आणलाय, गुन्हे दाखल केलेत बैलगाड्या मालकांच्यावर, ज्या बैलगाड्या आंदोलनामध्ये सोडल्या होत्या, थांबवल्या होत्या. आणि जर आज ह्या शेतकऱ्यावर जर गुन्हे झाले, त्यांनी बैलांच्यावर गुन्हे दाखल करावेत. बैला सकट ते शेतकरी त्या ठिकाणी ह्या कचेरीमध्ये अटक होतील अशी विनंती आहे. मला विनंती राहील ताई तुम्हाला, तुम्ही इतका अन्याय या शेतकरी बाधित गावातील शेतकऱ्यांना चालवलेला आहे की जेणेकरून आमचा शेतकरी देशोधडीला लागला पाहिजे. आज या साथी गावामध्ये सीताफळाची झाडं असतील, अंजिराची झाडं असतील, आज कांद्याचे चांगले प्रकारचे पैसे या सर्व गावातील लोकांना झालेले आहेत. आमच्या माता भगिनी 3 दिवस आंदोलन करतात, उन्हामध्ये कंटिन्युटी डांबरावर बसून ते आंदोलन करतात. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या माता आमच्या रस्त्यावर बसून होत्या. आमची विनंती आहे की आज तुम्ही पाहताय या मातांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. आमच्या प्रत्येक मनुष्याच्या, आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आज आलेले आहेत. आणि मला विनंती राहील, आपण या केसेस संपूर्ण मागे घ्याव्यात. हे आंदोलन आम्ही असंच चालू ठेवणार आहे. आम्ही विमानतळ होऊन देणार नाही ताई. आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालतील, हे होऊन देणार नाही आम्ही विमानतळ. माझी विनंती राहील, या केसेस मागे घ्याव्यात. सर्व जे अटक आमचे 6 मुलं आहेत त्या मुलांना सोडावेत. त्याचबरोबर या ठिकाणचं विमानतळ तुम्हाला ज्या ठिकाणी वाटत त्या ठिकाणी न्यावं अशी विनंती राहील. धन्यवाद. प्रमोद दादा कामठे, एक 2च मिनिटात आपल्याला बाकीच्या.